आधार कार्डची इलेक्ट्रॉनिक प्रत मोबाईलवर कशी मिळवायची? तुम्हाला बँकेत खातं उघडायचं असेल किंवा शाळेत प्रवेश घ्यायचा असेल किंवा एखाद्या सरकारी योजनेत सहभाग घ्यायचा असेल तर यासाठी एक डॉक्युमेंट आवश्यक असतं, ते म्हणजे आधार कार्ड. आता याच आधार कार्डची इलेक्ट्रॉनिक प्रत अवघ्या पाच मिनिटात तुम्ही घर बसल्या मोबाईलवर डाउनलोड करू शकता. मग आता तुम्ही म्हणाल ते कसं? तर letsupp मराठीच्या माहिती तुमच्या कामाची या सदराच्या माध्यमातून आपण याबाबतची माहिती पाहणार आहोत. आधार कार्डची इलेक्ट्रॉनिक प्रत मिळविण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला U I D A I असं सर्च करायचंय. त्यानंतर युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाच्या नावानं एक पेज तुमच्या समोर ओपन होईल. यातील U I D A I म्हणजेच युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियावर क्लिक केलं की आधारची वेबसाईट तिथं ओपन होते. आता इथे गेट आधार नावाचा पहिला पर्याय तुम्हाला दिसेल. त्यावर क्लिक केलं की डाउनलोड आधार नावाचा एक पर्याय तिथे तुम्हाला दिसेल. आता इथे तुम्ही तुमच्या आधार कार्डची इलेक्ट्रॉनिक प्रत मिळवू शकता. त्यासाठी सुरुवातीला तुम्हाला तुमचा बारा अंकी आधार कार्ड नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा टाकून सेंड ओ टी पी या पर्यायावर क्लिक करायचंय. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी पाठवला जाईल, तो इथे टाकायचा आहे. व्हेरीफाय अँड डाउनलोड या पर्यायावर क्लिक करायचंय. पण हे करण्यापूर्वी इथं दिलेली सूचना वाचणं गरजेचं आहे. The Aadhaar electronic copy is a password protected document अशी ही सूचना आहे. याचा अर्थ पासवर्ड टाकल्याशिवाय तुमच्या आधार कार्डची इलेक्ट्रॉनिक प्रत उघडली जाणार नाही. आता हा पासवर्ड आठ कॅरेक्टर्सचा असावा असं इथे सांगितलंय. यात आधार कार्डवरील तुमच्या नावाची पहिली चार अक्षरं इंग्रजी कॅपिटल लेटरमध्ये जशीच्या तशी लिहायची आणि याला जोडूनच तुमच्या जन्माचं वर्ष टाकायचंय. आता उदाहरणार्थ आपण पाहूयात की तुमचं आधार कार्डवरील नाव गणेश असं आहे आणि जन्माचं वर्ष एकोणावीसशे शहाण्णव, तर तुमचा पासवर्ड होईल कॅपिटल लेटर्समध्ये G A N E one nine nine six. एकदा हा पासवर्ड ठरवून झाला की मग व्हेरीफाय आणि डाउनलोड यावर क्लिक करायचं. या फाईलवर क्लिक केलं की तिथे तुम्हाला वरती सांगितल्याप्रमाणे पासवर्ड टाकून ओकेवर क्लिक करायचं आणि त्यानंतर आधार कार्डची इलेक्ट्रॉनिक प्रत तुमच्या समोर ओपन होईल.